ऊन, वारा आणि पावसाची तमा न बाळगता जिल्हा निवडणूक यंत्रणा पंच्याऐंशी वर्षांवरील आणि दिव्यांग मतदारांचे मतदान नोंदवण्यासाठी घरोघरी जात आहेत. अशा प्रकारचा हा पहिलाच अनुभव असल्यामुळे गृहमतदान करणाऱ्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी या प्रक्रियेबाबत आनंद व्यक्त केला आहे. मी पूर्णपणे दिव्यांग आहे. स्वतःच्या पायावर किंवा कशाचाही आधाराने उभी राहू शकत नाही. त्यामुळे मतदान केंद्रावर जाऊ शकत नव्हती. प्रशासनाने घरी येऊन मत नोंदवले याचा अतिशय आनंद आहे, अशा भावना व्यक्त केल्यात. सुदृढ लोकशाहीसाठी प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच पंच्याऐंशी वर्षांवरील मतदार आणि चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगाचे प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या मार्गदर्शनात आठ एप्रिलपासून गृह मतदानाला सुरुवात झाली. आतापर्यंत चार दिवसात एकूण अकराशे पंच्याऐंशी मतदारांनी गृह मतदानाद्वारे आपले मत नोंदवले असून यात एक हजार पंचवीस मतदार पंच्याऐंशी वर्षावरील तर एकशे साठ मतदार दिव्यांग आहेत.